बंदी असलेल्या नायलॉन मांज्याची विक्री येवला शहरात चोरीछुप्या या पद्धतीने सुरूच असून पतंग शौकीन नायलॉन मांज्याचा वापर करत आहे. यामुळे निष्पाप पशुपक्ष्यांना तसेच माणसांना सुद्धा धोका निर्माण झाला आहे. येवला शहरातील शिक्षक आयुब शहा हे आपल्या कामानिमित्त मोटारसायकलवरून जात असताना अचानक त्यांच्या गळ्यात नायलॉन मांजा अडकला. यावेळी हा मांजा बाजूला काढण्याच्या प्रयत्नात मांजा पकडण्याच्या नादात त्यांचा तोल जाऊन ते मोटारसायकलवरून पडल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली व उजव्या हाताला 3 टाके देखील पडले आहेत. त्यामुळे नायलॉन मांजाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
मी पेशाने शिक्षक आहे आणि आज मी माझी रेग्युलर तपासणी करण्यासाठी दवाखान्यात जात असताना नायलॉन मांजा माझ्या गळ्यामध्ये अटकला. मात्र सुदैवाने माझ्या गळ्याला जे आहे बेल्ट असल्याकारणाने माझे प्राण जे आहे थोडक्यात वाचले आणि हातामध्ये ग्लव्ज असल्याकारणाने मी तो जो मला नायलॉन मांजा आहे तो हाताने दूर केला. परंतु पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे का चोऱ्याछुपी मार्गाने आजही येवले शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे या नायलॉन मांजाची विक्री होते, तर पोलीस प्रशासनाने याविरोधात जे आहे सक्तीचे पावले उचलावीत आणि या विरोधात कठोर कारवाई करावी. आज जे आहे माझे प्राण वाचले, मी गाडीवरून पडल्यामुळे मला जे आहे गंभीर दुखापतसुद्धा झाली आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.